नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संपत्ती सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनाशी कै एकादशी आषाढी ये. संत तुकाराम महाराजांनी वारकऱ्यांच्या मनाची अवस्था या अभंगाच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. दिंडीच्या माध्यमातून चालणाऱ्या वारकऱ्यांना संपत्ती सोहळा हाही काही नको असून आता फक्त त्यांना आस आहे ती सावळ्या पांडुरंगाच्या दर्शनाची. मजल दर मजल करत दिंड्या पंढरीच्या दिशेने जात आहेत. शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या शेगावीचा राजा संत गजानन महाराज यांच्या पालखी दिंडीचं आज दिनांक पंधरा जून रोजी परभणी जिल्ह्यात उत्साह आणि आनंदाच्या वातावरणात आगमन झालं आहे. श्री क्षेत्र त्रिधारा या ठिकाणी ही दिंडी आज मुक्कामी आहे. दिंडीतील शिस्त यावेळी पाहावयाला मिळाली. टाळ मृदंगाच्या निनादात विठुरायाचा गजर करत ही दिंडी मार्गक्रमत आहे. ज्या ज्या गावातून ही दिंडी मार्गस्थ होत आहे त्या त्या ठिकाणी दिंडीचं स्वागत करण्यात येत आहे. या दिंडीमध्ये झेंडेकरी, मध्यभागी वीणाधारी आणि पखवाजवादक, मृदुंगवादक आणि शेजारी टाळकरी असा वारकऱ्यांचा मेळा यावेळी पाहायला मिळाला. प्रत्येक ठिकाणी या दिंडीचं मनोभावे स्वागत करतानाच महिलांनी काही ठिकाणी औक्षण केलं. विविध सेवाभावी संस्था, ग्रामस्थ यांच्या वतीने दिंडीतील वारकऱ्यांसाठी शीतपेय, चहा आणि पाण्याची व्यवस्था केल्याचं यावेळी पाहायला मिळालं. शेगावीचा राजा संत गजानन महाराजांची पालखी उद्या परभणी शहरात दाखल होत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.